परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
Shri Sant Shiromani Namdev Maharaj shimpi आणि परिवार यांच्या 674 वा संजीवनी समाधी सोहळा आज मोठ्या थाटामाटामध्ये करमाळ्यात संपन्न झाला. नामदेव गाथा, सांगता पूजा व आरती, त्यानंतर ठीक 10 ते 12 यावेळेस ह.ब.प. बळीराम वायकर पाडळी यांचे काल्याचे कीर्तन झाले. दुपारी ठीक 12 वाजता म्हणजे 2/8/2024 रोजी दुपारी ठीक 12 वाजता श्रीमंत श्री संत शिरोमणी नामदेव राय प्रतिमेवर पुष्पवृष्टी होऊन त्यानंतर shimpi पंचांचा वाडा ते खोलेश्वर महादेव मंदिर पर्यंत दिंडी काढण्यात आली. श्री खोलेश्वर मंदिरासमोरील नगरपालिका सभागृहात कैलासवासी दिगंबर माळवदकर गुरुजी व कैलासवासी सुमन दिगंबर माळवदकर यांच्या स्मरणार्थ श्री राजकुमार दिगंबर माळवदकर व श्री विजयकुमार दिगंबर माळवदकर व परिवार यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्त त्यांचा सत्कार व श्री संत नामदेव shimpi समाज करमाळा यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सर्व shimpi समाज उपस्थित होता. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.